पण ते बंटी पाटलाचं जे आता आहे तो विषय, आता याच्यात गंगाधर शक्तिमान आहे, म्हणजे सहकार मंत्री हेच आहेत, बरोबर. आता दाद कुणाकडे मागणार आपण? सहकार मंत्र्याकडेच मागणार. म्हणजे सहकार मंत्री काय करणार? ॲक्च्युली विवेक वळसे पाटलाला यांनी परमनंट सहकार क्षेत्रात ना त्यांचं डायरेक्टरशिप रद्द केली पाहिजे. आणि त्यांनी काय केलं, दोन हजार सतराला अठराला तो वेस्टर्न हिल फूडला डायरेक्टर होता विवेक वळसे पाटील. ॲक्च्युली सहकार खातं काय सांगतं की ज्या संस्थेत जो डायरेक्टर आहे त्याला कर्ज देता येत नाही. ह्यांनी काय केलं, आंध्र बँकेला फक्त लो सबसिडी मिळवण्यासाठी आंध्र बँकेत लोन तयार केलं. लो सबसिडी मिळाल्यानंतर यांनी ओ टी एस करून शरद बँकेत आले, परंतु बंटी पाटील डब्ल्यू वेस्टर्न हिल फूडचा डायरेक्टर होता, मग त्यांनी त्याला शरद बँकेत लोन दिलं त्या कंपनीला. हे त्यांनी तीन वर्ष उपभोग घेतला. नंतर त्यांच्या ऑडिटमध्ये त्यांना लक्षात आलं ही बाब की आपण ब- बंटी पाटलाला जे लोन दिलंय ते तो इकडे पण डायरेक्टर तिकडे पण डायरेक्टर आहे, माझ्याकडे प्रूफ आहे. ह्याच्यात त्यांनी ते कळाल्यानंतर त्यांनी ऑनलाईन दोन हजार वीस रोजी रिटायरमेंट घेतली, दोन हजार एकवीस एकवीस तारखेला, दो दोन हजार एकवीसला. आता मी स्वतः त्याच्यावर रीट दाखल करणार आहे विवेक वळसे पाटलाच्या विरोधात हायकोर्टला, आणि मी सहकार मंत्र्याकडे दाद मागणार आहे. प्रॉब्लेम असा आहे की सहकार मंत्र्याकडे दाद मागून उपयोग काय, कारण इकडे गंगाधरच शक्तिमान आहे. म्हणजे इकडे कोण आहे शरद बँकेचा? वळसे पाटील. सहकार मंत्री कोण आहे? वळसे पाटील आहे. हे काय करणार आहेत? आणि हे आपल्याला भिंग लावतात. मग अनिकेत खालकर जर कर्ज घ्यायला गेला तर याचे अख्खे डॉक्युमेंट चेक करा, याचं सगळं चेक करा. यांचे कॉन्ट्रॅक्टर यांना कुणालाच नाही आहे. मला सांगा, बँकेचा शेड्यूल रेशो का कमी झाला? शेड्यूल रेशो म्हणजे काय? तुमच्या ठेवी किती, तुमच्या ठेवी किती, त्या ठेवीच्या अगेन्स्ट तुम्ही लोन दिलं किती आणि तुमचं एन पी ए. आता मला एक सांगा, वेस्टर्न हिल फूडने त्यांचं तुम्ही जर एन पी एत नेलं, त्यांचा शेड्यूल रेशो सुधारणारच नाही कधीच आयुष्यात. ह्यांचेच लोक आहेत, ह्यांचेच कर्ज हे झालेले आहेत, थकलेले आहेत. परत हे कारण देतात आपल्याला की आणि आपल्याला कारण देऊन सांगतात की शेड्यूल रेशो शेड्यूल रेशो कमी झाला. आता सत्तरच्या आतमध्ये शेड्यूल रेशो आल्यानंतर हे लोन वाटू शकत नाही. परंतु लोन का नाही वाटू शकत? कारण की ह्यांचे जे बगल बच्चे आहेत त्यांचे लोन थकीत आहेत. मला एक सांगा, ह्यांना ओ टी एस करायचं होतं ना, माझं एक म्हणणं आहे, ह्यांना ओ टी एस करायचं होतं ना तर तुम्ही पुणे जिल्हा बँकेत करायचं ना, फार मोठी बँक आहे, तुम्ही शरद बँका बुडवायला निघाले. बरं, यांनी नंतर ते सगळं सेटल करून त्यांनी पाच कोटी रुपये त्यांनी सेटल केले. हे तीन वर्ष यांनी आपल्याला हे नाही दिलं, डिव्हिडंड नाही दिला. तो का नाही दिला? तर यांनी ना जर खरंच हे जर म्हणतात ना खानदानी असतील ना, त्यांनी माझ्या पक्ष एका प्रश्नाचं उत्तर द्यावं. ह्यांना आर बी आयनी ह्यांना आर बी आयनी ह्यांना डिव्हिडंड देण्यास मनाई केली आहे, कारण की ह्यांचं एन पी ए एवढं वाढलेलं आहे की यांना डिव्हिडंड द्यायला मनाई आहे. आणि जर यांच्याकडे उत्तर असेल तर यांनी आर बी आयचं लेटर आहे ना डायरेक्ट पब्लिश करावं की आम्हाला आम्हाला डिव्हिडंड द्यायला आर बी आयने परमिशन दिली. सोपी प्रश्नाची उत्तर आहेत. ह्यांनी दरवेळेस कुणीतरी उठायचं, त्याला लोन द्यायचं, तो त्यांच्या प मर्जीतला पाहिजे, बाकीच्यांना त्रास द्यायचा, ह्या गोष्टी आता बास करावं. आणि मी एक सांगतो, देवेंद्र शेठवर काय माझा कुणाचा कुणावर राग नाही आहे. देवेंद्र शेठनी बँक चांगली चालवलेली आहे, त्यांना जर चांगली चालवायची असेल तर पहिल्यांदा या बंटी पाटलाला ब्लॉक लिस्ट करा म्हणायचं.
आणि जर तुमचं नाव अजून मोठं करायचं असेल देवेंद्र शेठला, मला माहित नाही त्यांना काय राजकारणात यायचंय का कशा द्यायचंय, कारण जरा वातावरण वाटतंय मला, कदाचित वळसे पाटील थांबलं ते पण उभे राहू शकतात, काय अडचण नाही आपल्याला. परंतु मला एक म्हणणं आहे की त्यांनी जर चांगली बँक चालवली आहे आतापर्यंत, ते कायम सांगतात आम्ही खूप चांगली बँकचं, एवढ्या प्रश्नांची उत्तर त्यांनी एकदम परफेक्ट द्यावी. आणि आमच्याकडे पुरावे आहेत, माझ्याकडे स्वतः पुरावे आहेत. माझ्या भावाला मर्सिडीज गाडी घ्यायची होती, त्या गाडीची किंमत होती पंच्याहत्तर लाख रुपये. चेअरमनच्या अगोदर मी त्यांच्या विरोधात आहे, चेअरमन आत्ता विरोधात आहे, तर त्या काळात मी त्यांच्या विरोधात होतो. तर चेअरमन साहेब सत्तर लाख पंच्याहत्तर लाख रुपयाची गाडी होती, आम्ही चाळीस लाख रुपये त्याचे वन फोर्थ भरायला लागलो, ॲक्च्युअली वन फोर्थ वीस लाख रुपये होती. तर त्यांनी आमचं प्रकरण रिजेक्ट केलं. आता रिजेक्ट केल्यानंतर माझं नातं माहितीच आहे तुम्हाला, मी सन्माननीय साहेबांच्या एका माणसाला विचारलं की म्हणले का केलं, म्हणले बंटी पाटलांच्या मनात नव्हतं म्हणून कर्ज नाही द्यायचं. बंटी पाटलाच्या का वडिलांची बँक आहे का? आहे का? नाही ना. बंटी पाटीलांनी ना स्वतः किती कर्ज घेतलंय आणि किती फेडलंय, कोणत्या ठेकेदाराच्या नावावर किती कर्ज घेतलंय, सगळी लिस्ट आहे माझ्याकडं. मी याचं रीट दाखल करतोय, मी सहकार मंत्र्याकडे करतोय, मी हायकोर्टला पण करतोय. ठीक आहे ना, त्यावेळेस हे उत्तर देतील. बरं, कोण काय सत्तेचा ताम्रपट्टा घेऊन आला नाही, काही आयुष्यभर सहकार मंत्री राहणार आहेत किंवा हे आयुष्यभर आमदार राहणार आहेत, असं कोण, त्यामुळे सत्तेचा ताम्रपट्टा कोण घेऊन नाही आलं, त्याचा माज कोणी करू नये आंबेगाव तालुक्यात. आणि हे जे गुंड वगैरे आणलेत ना, हे त्यांनी थोडं शांत करावं. तसे तर मग आंबेगाव तालुक्याने जर ठरवलं तर ते तिकडचे जाऊन पण दिले नसते. पण ही आपली संस्कृती नाहीये, ही आपली संस्कृती नाहीये की आता वळसे पाटलांना काय, मला तर वळसे पाटलांकडनं म्हणजे आजपर्यंत ही अपेक्षा नव्हती. वळसे पाटील सगळ्यांना सांगायचे थोडं धीराने जरा, शांत जरा, पण आता त्यांना सांगायची वेळ आलेली आहे की तुम्ही थोडं शांत जरा, पडणारे तुम्ही पचवायला शिका. कारण की कसं असतं, वेळ सगळ्याचं उत्तर चांगलं देतं आणि हे त्यांचं उत्तर द्यायची आता वेळ आलेली आहे. मी कुठं काय राजकारणात नाही, त्यामुळे मी कारखान्यावर गेलो नाही, फक्त मला शरद बँकेबद्दल बोलायचं होतं, त्यांनी आता येऊन दिलं. मला काय कुठली नोटीस नाही, काय नाही, काय नाही. आणि प्रश्न विचारायचा अधिकार सगळ्यांवर आहे. त्यांनी आपल्यावर गुन्हे दाखल केल्यानंतर आपल्या पण हातात खूप काही आहे जे की आपण डॉक्युमेंटली त्यांच्यावर दाखल करू शकतो. त्यामुळं सगळ्या गोष्टी त्यांनी पण समजून घ्याव्यात आणि प्रत्येकाला बोलायचा अधिकार द्यावा. आज पण त्यांचा प्लॅनिंग तोच होता, त्यांनी आता नोटीस दिला, त्या नोटीसनंतर त्याच्यात एक ऐन टायमाचे विषय असतात. चेअरमन साहेब त्यांचं काय ठरलं की ऐन टायमाच्या विषयात गदारोळ करून टाकायचा. ऐन टायमाच्या विषयात ठीक आहे, तो एक नियम आहे, मी मान्य करतो, तुम्ही मेलवर प्रश्न पाठवले पाहिजेत, कारण का तर मेलवर प्रश्न आल्यानंतर ते त्याचं उत्तर तयार करतील, ठीक आहे, चला काय मान्य नाही. पण ऐन वेळेचे जे विषय असतात त्याच्यात तर तुम्ही लोकांना बोलून दिलं पाहिजे ना.
नाही नाही पण प्रश्न विचारायला आम्हाला अहवाल तर आर्थिक अहवाल मग
अहवाल मला नाही भेटला, मला पण नाही भेटला. मी काल घरी माझ्या कमीत कमी वीस पंचवीस मित्रांना फोन करून विचारलं, माझ्या घरात आम्ही सगळे सदस्य आहेत, सभासद, मी सगळ्यांना फोन करून विचारलं, आम्हाला फक्त दोन पानाचं ते लेटर आलेलं आहे.
अहवाल काहीच नाही आला. ताळेबंद किती आहे, लोन कोणाला किती दिलेलं आहे, तुमची एन पी ए किती आहे, काहीच नाही आहे त्याच्यात. आणि डिव्हिडंडची अपेक्षा तर सोडूनच द्या आता आपण सगळे. ह्यांचं जोपर्यंत आता एन पी ए यांनी केलं, एन पी ए कंट्रोल करायला तुम्ही वेस्टर्न हिल फूडमध्ये लावलं ना चार पाच कोटी रुपयाला बूच, पण ते ते ॲक्च्युअली तुमचं गंगाजळी अमाऊंटमध्येच गेले ना चेअरमन ती अमाऊंट. मग हे गंगाजळी अमाऊंट फक्त वळसे पाटलांसाठीच आहे का? बाकीच्या लोकांना तुम्ही पार त्यांच्या त्यांच्यासोबत जे आहेत त्यांच्या पार फ्लॅटचे निलाव काढले, जे आता मासे टाकला अडकलेले होते त्या बिचाराचे फ्लॅटचे पार निलाव काढले. नंतर त्याला एक गाजर देऊन त्याने तर कर्ज भरलं, सगळ्या गोष्टी केल्या. ठीक आहे, तुम्ही त्यांच्या फ्लॅटचे त्या माणसांनी पण विचार केला पाहिजे, अरे माझ्या फ्लॅटचा निलाव काढला यांनी आणि स्वतःचे पाच कोटी मा माफ केले. ह्या विचार करण्याची गोष्ट आहे. मी काय कोण राजकारणी नाही आहे, त्यामुळे मी थांबतो.
तुमचं नाव काय?
अनिकेत खालकर.
तुम्ही का आता आले होते इकडं?
नाही, मी आलो, मला मला ॲक्च्युली या गोष्टी बोलायच्या होत्या. चेअरमन साहेब म्हणले तिथं गेल्यानंतर केस दाखल होतील. केस दाखल करायला काय आम्ही घाबरत नाही कोणाला, मी तर घाबरत नाही. माझ्या आजोबांनी यांचं राजकारण केलेलं आहे. मग आमच्या माझ्या आजोबांनी ना माझ्या आजोबांनी वसंतराव चिमणराव खालकरांनी यांना मंचरमध्ये यायला बंदी होती त्यांना. माझ्या आजोबांनी भांडणं करून यांना मंचरमध्ये आणले. माझ्या आजोबांना वयाच्या एकोणनव्वद, हे काय म्हणतात, आम्ही ज्येष्ठांचा सन्मान करतो. वळसे पाटलांनी डोळ्यात डोळे टाकून माझ्यासोबत बोलावं, माझ्यासोबत बोलावं यांनी की ज्येष्ठांचा काय सन्मान करतात. हा, वळसे पाटलांनी वयाच्या पं पंच्याऐंशी या वर्षी माझ्या आजोबांना डायरेक्टर पद रद्द केलं, म्हणजे घेतलं नाही. मला स्वतः मला चांगलं आठवतंय, मी पूजनला आलतो, मला सांगितलं की उद्या या फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म नंतर आल्यावर नेहमीप्रमाणे डोळ्यात पाणी, आवाज खोल, कसं आले आपले साहेब झाले, अडचणीत आले की आपण मागं व्हायचं, असला काय प्रकार नाही. माझ्या आजोबांना त्यांनी ज्यांनी त्यांचं राजकारण केलं, म्हणजे स्वर्गीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटलांपासून माझ्या आजोबांनी राज्य रा त्यांच्यासोबत राहिलेले आहेत, लास्टपर्यंत त्यांच्यासोबत होते. त्यांना वयाच्या उतरत्या काळात ह्यांनी गावोगावी फिरायला लावलं. हे यांचं ज्येष्ठांचा सन्मान. कारण की का तर माझे आजोबा माझ्यासारखेच होते, त्यांना डायरेक्टर घेऊन त्यांनाच प्रश्न विचारलाच त्यांनी. त्यामुळं त्यांना फक्त ताटाखालची मांजरं पाहिजेत, त्यांना स्पष्ट बोलणारा माणूस नकोय. आणि ही त्यांची स्ट्रॅटजी आहे, कायम स्ट्रॅटजी आहे. ह्यांनी काय सांगावं, अहो खूप आहे काढायला, इलेक्शन येऊ द्या, ह्यांना प्रश्न उत्तर द्यायला आहे ना एक सी ए आणि एक वकील ठेवायला लागेल, एवढं मी शंभर टक्के सांगतो. माझ्याकडे शंभर ते दोनशे प्रश्न रेडी आहेत आणि मी बोलतो, प्रूफनी बोलतो, मी हवेत कधीच बोलत नाही. त्यांनी बंटी पाटलाच्या फक्त एवढंच उत्तर द्यावं, डायरेक्टर पद आणि वेस्टर्न हिल फूडचं, त्याच्यावर आपण मग त्यांना विच प्रश्न विचारू. आणि त्यांनी काहीही करावं, त्यांनी सांगावं सत्तावीसशे कोटीची बँक आहे, अहो आम्हाला पण आपुलकी आहे. माझ्या आजोबांचा अकाउंट नंबर पाच नंबर होता, म्हणजे आम्ही पहिलं बँकेच्या स्थापनेपासून होतो ना. वसंतराव खालकरांचा अकाउंट नंबर पाच नंबर आहे, अजून पण बँकेत त्यांनी जाऊन चेक करावं. नंतर त्यांनी शिफ्ट केला असेल. पहिला साहेबांच्या वडिलांचा होता, माझ्यानंतर दुसरा तिका तिसरा देवेंद्र शेठच्या वडिलांचा होता. असे पाच लोकांनी बँक बँकेच्या स्थापनेपासून सोबत आहेत. आणि हे काय आपल्याला शिकवतात?
वडील होते ना.
हा यांचे होते. मग अजून ते पाच नंबर पाठ आहे. ह्यांनी काय आपल्याला राजकारण शिकवावं? हा, त्यामुळं एकच प्रॉब्लेम आहे आता इथं प्रश्न विचारायचा. इथं सहकार मंत्री वळसे पाटील आहेत आणि ही सगळी क- भीमाशंकर असेल, शरद बँक असेल, हे सगळं सहकार आहे. त्याच्यामुळे दाद सहकारामध्ये सहकार मंत्र्याकडे मागितली जाते. पण नेहमीप्रमाणे परत तोच डायलॉग, इथं गंगाधरच शक्तिमान आहे, हाच करणार आहे उत्तर, हाच देणार आहे, हे करून सगळं हेच करणार आहेत. त्याच्यामुळं आपण ते हायकोर्टात दाद मागणार आहे. आणि ॲज अ नियम ह्यांनी सहकार खात्याचा घात केलाय बंटी पाटलांनी, त्याला परत सहकारात एंट्री भेटणार नाही, याच्यासाठी शंभर टक्के मी लढणार. फार मला सुप्रीम कोर्टात जायला लागलं तरी चालेल, कुठं जायला लागलं तरी चालेल, पण ह्यांचा म्हणतात ना सत्तेचा माज आहे तो उतरवल्याशिवाय आपण काय राहणार नाही. आणि मी आत्ता जे बोलतोय ते लास्टपर्यंत तेच बोलणार आहे. ह्यांनी पण माझ्यावर भरपूर केसेस दाखल केल्या गृहमंत्री असताना. गृहमंत्र्यांनी फक्त फायदा माझ्यावर हे केलेला आहे प्रयोग, हो माझ्यावरच प्रयोग दाखल केला.
वळसे पाटील
मी त्यांच्या घरी जाऊन भेटलो, ते नेहमीची स्टाईल, फक्त दोन तीन वेळा मुंडकं फिरवलं, विषय संपला. जास्त काही बोलत नाही. वेळ येईल त्यावेळेस मी नक्की बोलल, वेळ येईल त्याचे मी चेअरमन साहेबासोबत स्टेजवर असेल. आणि चेअरमन साहेब त्या दिवशी जे गुंड आलते ना, जे रेटारेटी करायला, त्यांना म्हणायचं सांगून या, चौक सांगा, चौकात कुठे यायचं ते सांगा. ते एकोणचाळीस गाव आहेत ना, ते एकोणचाळीस गावातले जे आहेत ना त्यांना ऑर्डर असेल थोडे पैसे आले म्हणून तो माज आहे ना म्हणायचं, माज वेळ सांगा, तुम्ही चौक सांगा, तिथं येऊन जिरावला जाईल, काही अडचण नाही म्हणायचं. आणि हे फक्त सगळे आहेत ना वळसे पाटलांचे लाभार्थी होते. वळसे पाटलांपुढे मी किती उड्या मारून काय करू, व्हिडिओ तुम्ही बघत होते काय, हा डोक्यावर काय चढत होते, काय गोष्ट देत होते. अहो हे वळसे पाटलांना तरी पटलं का? एकांतात जाऊन वळसे पाटलांना एकदा विचारा, काही तुम्हाला पटलं का? हा कोण नाही नाही ते तोंड पण फिरवत असतील, ते तोंड फिरवताना पण हसत होतं, त्यामुळे काय अडचण नाही.
एक जण वळसे पाटला झाला, माईक दे इकडं, असं म्हणजे तो माईक दे मारला.
हम्म आता ते म्हणतात ना बुडत्याचे पाय डोहाकडे, त्यामुळे ते काही करतील ना हे सगळं चुकीचंच होईल. धन्यवाद. आणि हा प्रश्न माझा नक्की वळसे पाटलापर्यंत पोहोचवा, त्याचं उत्तर आपण देऊ. आता त्यांनी आपल्याला नोटिसा पाठवल्या, आपण रीट दाखल करून त्यांना प्रश्न विचारू ना, आपण त्यांना नोटिसा पाठवू, द्या आम्हाला उत्तर. उत्तर प्रत्येकाला द्यावंच लागतं.
तुमच्यावर बी आबरू नुकसानीचा आरोप केला जाईल.
मला काय अडचण नाही, कसला आबरू नुकसानीचा दावा.
तुम्ही आता हे जे बंटी पाटलाचा जो घोटाळा बाहेर काढला जो तुम्ही म्हणताय पाच कोटीचं ते नुकसान झालं त्यावर.
हम्म हम्म त्याच्यापेक्षा माझं बॅलन्स शीट लय स्ट्रॉंग आहे. मी दावा ठोकला ना त्याला कर्ज काढून परत माझे पैसे भरायला लागतील, आणि माझ्या स्वकर्तृत्वावर आहे, लुटून गेलेलं नाही मी. हे त्यांनी रिटायरमेंट घेतलेल्या कंपन्यात, ह्याच्यात नाव वाचा नीट.
हे रिटायरमेंट म्हणजे का previous company Agrotech Solution, D D K Agriculture, Parag Agro Food for Product, Western Hill Product, Vipra Developers, Technosoft Skill Development. आता याच्यात वेस्टर्न हिल फूड कोणती आहे? बरोबर. त्याच्यानंतर रिटायरमेंट का घेतली यांनी? कारण की त्यांना तो नंतर प्रॉब्लेम कळाला. काय नाही, त्यांनी माझ्यावर आबरू नुकसानाचा दावा उलट शंभर टक्के टाकावा. रोज येते, काय अडचण नाही मला. मी लढणाऱ्यातलं आहे. माझ्या आजोबांनी तेवढं सांगितलेलं की बाळा, मी नसेल असेल पण यांना घरी पोचवल्याशिवाय राहू नको. त्यामुळे मी काय घाबरणाऱ्यातला नाहीये आणि मी घाबरत नाही, हे तुम्ही एकदा पत्रकारांनी लक्षात ठेवा. आणि हवं तर तुम्हाला असं कधी वाटलं की ह्यांच्याबद्दल अजून काही पॉईंट पाहिजे तर निवांत एकदा माझ्या ऑफिसला या. तुम्हाला असं मस्तपैकी लिहून पॉईंट देतो की जे तुम्हाला इलेक्शन पुरते पण पुरतील, सगळे पुरतील. काळजी करू नका. धन्यवाद.